नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते माया गुंजाला विचारत असते, गुंजा तुला घरी घ्यायला कोण आलं होतं? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, सांगा कोण आलं होतं, सांगा लवकर, गुंजा बोल पटकन. तेव्हा गुंजा लगेच म्हणते की मला घरी घ्यायला उमेर भाई आले होते. आता मात्र लगेच माया म्हणते, वा, आणि तू का आली त्याच्याबरोबर? लायकी नसलेली स्वप्न बघायचीच कशाला? तुझ्या ना स्वप्नात पण हे सगळं नाही आहे बरं का गुंजा, इथून चालतं व्हायचं, निघायचं लगेच, गेट आउट असे म्हणून आता गुंजाला माया तिथून बाहेर काढत असते आणि तिला सांगते, तुझा जो काही पगार असेल तो घरपोच मिळेल, परंतु यापुढे या कॉलेजच्या आसपासही फिरकायचं नाही असे म्हणून आता माया लगेच गुंजाला बाहेर लोटून देते. त्यानंतर इकडे घरी आता बाबळीने आहेर आणलेला असतो. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, हे सर्व कशाला? तेव्हा बाबळी म्हणते, नाही नाही, या सगळ्यामुळे नातं आणखीन खुलतं, जवळ येतं. कबीर साहेब आणि गुंजाचं नातं तर एकदम भारी आहे, पण आता घरातल्या वडील माणसांचं पण मान राखायला नको का, म्हणून मीच आणलंय. तेव्हा आता लगेच वहिनी मधूला बोलतात, अगं मधू, हे ह्या काय बोलतायत, हे सगळं काय आहे? तेव्हा मधू म्हणते, अहो वहिनी, असतील काही त्यांच्या रीतीभाती पद्धती असतात ना वेगवेगळ्या गावाकडच्या, त्यामुळे घेऊन आले असतील. तेव्हा बाबळी म्हणते, आमच्या गावाकडंच नाही, समधीकडं असं असतंच आहेर द्यायचा म्हणून. आणि आमचं काय, आम्ही गरीब, फुल ना फुलाची पाकळी, गोड मानून घ्या. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, तसं नाही आहे हो. तेव्हा बाबळी म्हणते, अहो तुम्ही आमच्या गुंजाला एवढं प्रेम दिलं, एवढं प्रेम कोणी देतं का? तेव्हा कबीरचे बाबा म्हणतात, पण या सगळ्या रीतीभातीची काहीही गरज नव्हती. तेव्हा कबीरचे काका लगेच बोलतात, अहो ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तर आम्ही घेऊ, पण प्रेमाची परतफेड करता येत नाही बरं का. आता वहिनी म्हणतात, ए मधू चल, देतायत ना त्या, तर घेऊया आपण. तर आता सर्वजण लगेच तिथे सोफ्यावरती बसतात. मग आता बाबळी लगेच कबीरच्या आईवडिलांचे औक्षण करते. तेव्हा आता मधू ती मनाशीच म्हणत असते, मला माहिती आहे तुम्ही हे सगळं विहीनबाईच्या नात्याने करतायत, पण फक्त आहेर देऊन आपलं नातं जुळेल असं नाही आहे. तेव्हा आता मग औक्षण झाल्यानंतर बाबळी लगेच कबीरच्या बाबांना कपडे व मधूला साडी म्हणून आहेर देते. आणि तेव्हा आता कबीरसाठी तिने कपडे आणलेले असते, तेही ती आता मधूकडे देते. तेव्हा मधू मनाशीच म्हणते, कबीर किती लोकांचा जीव पणाला लावलाय तू, विश्वास, आणि ती गुंजा ती पण हे सगळं करते. मधू फारच गोंधळून गेलेली असते. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, अगं मधू काय झालं, तुला साडी आवडली नाही का? तेव्हा आता लगेच मधू म्हणते, नाही हो वहिनी. तर इथे आता कबीर घरी आलेला असतो. तेव्हा मधू लगेच बाहेर त्याच्याकडे पळत येते आणि त्याला बाजूला ओढते आणि म्हणते, अरे कबीर काय चालू आहे, इथे गुंजाची आई घरात आली आणि तू असा बाहेर फिरतोय आणि ती गुंजा पण कामाला गेली, ते काय होईल कधी ना सांगता येत नाही. नाहीतर एकदाच सांगून टाक सगळ्यांना, माझा तरी बीपी वाढायचा कमी होईल. आता मात्र कबीर शांत बसलेला असतो. तेव्हा मधू म्हणते, काय शांत बसलाय, इथे माझा बीपी वाढतोय. तेव्हा कबीर म्हणतो, आई मला माहिती आहे हा सगळा गुंता ना वाढतच चाललाय, त्यामुळेच हा सगळा गुंता आता मी सोडणार आहे, काही ठेवणार नाही, सगळं काही क्लिअर करणार आहे. तेव्हा मधू म्हणते, तू नेमकं करणार काय आहे कबीर, तुझ्या डोक्यात नेमकं काय चालू आहे असे ती विचारत असते. तेवढ्यात गुंजा तिथे येते. आता अशी एवढ्या लवकर गुंजा घरी आल्यानंतर कबीर म्हणतो, गुंजा तू का घरी आली? तेव्हा गुंजा आता खोटं सांगते, नाही ते मी रजा घेतली आणि आतमध्ये जायला लागते. तेव्हा लगेच कबीर ओळखतो, गुंजा थांब, तू एवढ्या लवकर कशी आली ते आधी सांग, खरं बोल. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, नाही साहेबा मला ही नोकरी नाही करायची, ज्या नोकरीमुळे घर इथे बुडणार आहे त्यामुळे ती नोकरी करायचीच तरी कशाला. आता मात्र लगेच मधू म्हणते, तुमच्या दोघांचं काय चालू आहे नेमकं खरं सांगाल का? गुंजा काय झालंय तिथे? तरीही गुंजा काही सांगत नसते. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ गुंजा, तुला माया मामीने नोकरीवरून काढून टाकलंय का, का मृण्मयीने काढून टाकलंय? आता मात्र गुंजा काहीही बोलत नसते. तेव्हा लगेच कबीरला सगळं काही समजतं. तो लगेच गुंजाचा हात पकडतो आणि तिला गाडीकडे ओढत नेतो. तेव्हा मधू म्हणत असते, अरे कबीर कुठे घेऊन चाललाय तिला, थांब कबीर जाऊ नको. मात्र कबीर काही ऐकत नाही. तो गाडी चालू करतो आणि गुंजाला गाडीवर बैस असे जोरात ओरडून सांगतो. आता कबीर आणि गुंजाही तिथून निघालेले असतात. तर इथे आता माया आणि मृण्मयी दोघेही कॉफी पित असतात. तेवढ्यात कबीर गुंजाला ओढतच घेऊन तिथे येतो आणि म्हणतो, तुमचा काय प्रॉब्लेम आहे? असं कुठल्याही कर्मचाऱ्याला तुम्ही तडकाफडकी बिना नोटीसचं कामावरून काढू शकत नाही. तेव्हा लगेच माया म्हणते, हे कॉलेज माझं आहे, त्यामुळे काय करायचं ते मी ठरवून, तू कोण मला विचारणारा? तेव्हा कबीर म्हणतो, मी पत्रकार आहे आणि तुम्ही हुकुमशाही करता की काय? अशाने गुंजा कोर्टात जाईल बरं का तुमच्या विरुद्ध. तेव्हा लगेच माया म्हणते, हो का? माय कॉलेज माय रूल, तुला जिथे जायचं आहे ना तिथे जाय. मृण्मयी म्हणत असते, कबीर तुला काय एवढा ह्या गुंजाचा पुळकार आहे? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, कारण तुम्ही दोघीही अन्याय करतायत तिच्यावर आणि तुला माहिती आहे अन्यायाच्या विरुद्ध लढत असतो मी, मग ते घरचे असो किंवा बाहेरचे, पण यावेळेस तर घरचेच अन्याय करतात असे म्हणून आता तो मृण्मयीकडे खूपच रागाने बघत असतो. तेव्हा गुंजा बोलते, साहेबा हो कशाला शब्दाला शब्द वाढवताय तुम्ही, प्लीज गप्प बसा ना. मग आता माया लगेच गुंजाला बोलते, गुंजा मागच्या वेळेस 5 लाख दिले होते ना तुला, त्यामुळे आता तुला मी 10 लाख रुपये देते, इथून लगेच निघून जायचं कायमचं. तेव्हा कबीर म्हणतो, पैशाचा माज दाखवू नका, पैशाची किंमत माणसापेक्षा जास्त नसते आणि आता मला ना सोडणार नाही. पण मात्र गुंजा कबीरला थांबवत असते. तेव्हा लगेच ती मृण्मयीसमोर हात जोडते आणि म्हणते, मृण्मयीताई, साहेबाला माफ करा, ते काय बोलतायत ना, मी त्यांना काहीच म्हटले नाही, मला ना ही नोकरीच करायची नाही. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा, चुकीच्या माणसासमोर हात जोडणं बंद कर. आता मात्र मृण्मयीला आणखीनच राग येतो. तेव्हा मायाला म्हणतो, तुम्ही ना मनमानी करत आहात, फार चुकीचं वागताय बरं का. आता तो मृण्मयीकडे बघतो आणि म्हणतो, मृण्मयी, एक वेळ यांचं ठीक आहे, पण तू पण खूप चुकीचं वागते, सोडणार नाही मी तुम्हाला. आता मात्र गुंजा तिथून निघून गेलेली असते. तेव्हा कबीर म्हणत असतो, गुंजा थांब, असे म्हणून आता कबीरही तिच्या पाठोपाठ बाहेर येतो. तेव्हा माया म्हणत असते, तुला ना जिथे कुठे जायचं ना तिथे जा, काय करायचं ते कर. इथे मात्र मृण्मयीला खूपच राग आलेला असतो, कारण कबीरने कशी गुंजाची बाजू घेतलेली असते हे बघून तिला खूपच राग आलेला असतो. मग आता माया लगेच बाहेर जाऊन गुंडांना फोन करते आणि गुंजाला मारण्याची सुपारी देते. आजच्या आज ती गुंजा संपली पाहिजे. तरी ती गुंजा एकटीच रस्त्याने चाललेली असते. तेवढ्यात दोन गुंड येतात आणि लगेच ते गुंजाला पकडतात आणि तिच्या पोटात चाकू मारणार तेवढ्यातच कबीर तिथे येतो आणि लगेच कबीर तो चाकू पकडतो आणि त्या गुंडांना बेदम मारतो. मग ते गुंड घाबरून तिथून पळून जातात. कबीर लगेच गुंजाला बोलतो, गुंजा चल घरी. पण मात्र गुंजा म्हणते, नाही साहेबा, मी घरी येणार नाही. का तुम्ही माझ्यात अडकून पडलायत? जा ना, मला तुमची जिंदगी खराब करायची नाही आहे, मला एकटीला सोडा, माझ्यामुळे उगाच तुमचा संसार मोडेल. जा, सुखाने राहा तुमच्या बायकोबरोबर, नवीन सुरुवात करा, कधीतरी बायकोचा पण विचार करा. तेव्हा कबीर म्हणतो, बायकोचाच तर विचार करतोय मी आणि बायकोच्या प्रेमात पडलोय मी. आता मात्र गुंजा कबीरकडे बघत असते, तर कबीर हा गालातल्या गालात हसत असतो. तेव्हा लगेच गुंजा बोलते, बायकोच्या प्रेमात पडलायत ना, मग जा, जाऊन सांगा तुमच्या बायकोला. तेव्हा आता कबीर लगेच गुंजाचा हात हातात घेतो आणि म्हणतो, हो, हेच तर सांगायचं आहे मला तिला, पण तिची बगबग बंदच होत नाही. एकदा बोलायला लागली की झिपरी काही बोलायची थांबत नाही. आता मात्र गुंजा कबीरकडे बघत असते. तेव्हा कबीर लगेच म्हणतो, हो गुंजा, माझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे, I love you Gunja, असे म्हणून आता तिच्याकडे बघत असतो. तेव्हा तो तिला सांगतो की तू तर तुझं प्रेम आहे माझ्यावर हे आधीच सांगून मोकळी झाली होती, पण मला आत्ता तुझ्या प्रेमाची जाणीव झाली. आता लगेच गुंजा म्हणते, साहेबा. तेव्हा कबीर म्हणतो, हो गुंजा, खूप स्ट्रगल करून माझ्या मनाला मी समजवलं आहे, माझं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि आता थोडेच दिवसात मी सरपोतदारांची सून म्हणून तुला तुझी जागा मिळवून देणार आहे. आता मात्र गुंजा लगेच कबीरच्या हातातून हात हिसकावून घेते आणि म्हणते, नाही साहेबा, तुमच्या बायकोची जागा मी कधीही घेऊ शकत नाही, तर हा सगळा मान मृण्मयीताईचा आहे, मी तर उगाच तुमच्यावर जीव लावला, तुमचं ना प्रेम मला मंजूर नाही आहे साहेबा.
आता कबीर म्हणतो, गुंजा सगळं काही साफ दिसतंय आता मला, त्यामुळे मी तुला माझ्या बायकोचा दर्जा देणारच आहे, सगळ्यांना खरं काय सांगून टाकणार आहे. आता लगेच गुंजा कबीरच्या तोंडावरती हात ठेवते आणि म्हणते, साहेबा असं नका करू, मृण्मयी ताईचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, मान्य आहे त्या चुकीचं वागताय, पण तुमचं प्रेम मिळवण्यासाठीच करतायत ना. पण लगेच कबीर म्हणतो, पण माझं प्रेम तिच्यावर नाही आहे गुंजा, माझं प्रेम तुझ्यावर आहे आणि तुझं माझ्यावर, त्यामुळे हेच खरं आहे गुंजा. तेव्हा गुंजा बोलते, अहो साहेबा पण आपलं जबरदस्तीने लग्न लावलं गेलं आहे ना, तर तुमच्या घरच्यांना तुमचं मृण्मयी ताईचंच लग्न योग्य आहे. तेव्हा कबीर म्हणतो, बळजबरीने लग्न लावलं असेल पण प्रेम तर बळजबरीने नाही करू शकत ना, त्यामुळे गुंजा माझं तुझ्यावरच प्रेम आहे, मृण्मयीवर नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रंजित आता मायाकडे आलेला असतो आणि त्याला तो डोंगरवाडीचा कबीरचा लॅपटॉप सापडलेला असतो, तो तो मायाला दाखवतो आणि म्हणतो, हे बघा यात काही कबीर आणि गुंजाचे फोटो आहे. आता मात्र मायाला तर धक्काच बसलेला असतो. तर इथे गुंजा कबीरला म्हणत असते, साहेबा तुम्ही मृण्मयी ताईला काय उत्तर देणार, काय सांगणार? तेव्हा कबीर म्हणतो, मी मृण्मयीला सगळं काही खरं सांगणार आहे, कारण माझं तुझ्यावरती प्रेम आहे गुंजा. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.